सावकाश मिळालेल्या यशामुळे माणसाचं व्यक्तिमत्व खुलत जातं. याउलट जर माणसाला यश पटकन मिळालं तर माणसाचा अहंकार वाढत जातो. आपल्या विचारांचं नातं हे इतकं घट्ट असावं की एकमेकांतील मतभेदही सहज स्वीकारता आले पाहिजेत. कुणाला आपलंसं करण्यासाठी कोणतीही जादू करण्याची गरज नसते. फक्त आपण जे बोलतो ते सत्य आणि प्रामाणिक असले पाहिजे तरच आपल्याबरोबर बरीच नातीही सहज जोडली जातात. एखाद्या गोष्टीची कमी भासल्याशिवाय त्या गोष्टीची जाणीव कधी होत नाही. चुकून जर खोटं बोललो आणि पुढे जर काही सुचलंच नाही तर जास्त विचार करण्यापेक्षा सरळ खरं बोलून टाकावं. कारण एक खोटं लपवण्यासाठी पुढे माणसाच्या हातून अनेक चुका होतात. पत्ता माहीत नसला तरी, कोणी आग्रहाचं आमंत्रण दिलं नसलं तरीही जबाबदारी ही माणसाकडे आल्याशिवाय राहत नाही. ती नेहमी आपल्याला शोधत नक्की येते. गर्दीत हरवलेली चप्पल ही जरा शोधली तर सापडू शकते, पण दुनियादारीत हरवलेली माणसं ही सहसा पुन्हा सापडत नाहीत. नातं ते चांगलं असतं जे मनापासून जोडलं जातं. जे नातं कोणत्या गरजेसाठी जोडलं जातं ते नातं कधीच पूर्णत्वास जात नाही. कोणी आपल्याकडे पाहो अगर न पाहो, पण जो व्यक्ती आपलं काम कधी टाळत नाही तो खऱ्या अर्थाने प्रामाणिकच असतो. स्वतःच्या आयुष्यात फारसं चांगलं काही घडत नसेल तर लोक दुसऱ्याच्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करतात. आज हजारो रुपये आपण कमवतो, तेवढे आपण खर्चही करतो. पण लहानपणी आईने आपल्याला दिलेला एखादा रुपया देखील या हजारो रुपयांपुढे कुठेतरी कमीच पडतो. माणसाचं मन हे समुद्रासारखं असतं. कधी इतका शांत की त्यात कोणतीच संवेदनाच नसते आणि कधी इतकं खवळलेलं की ते शांतच होत नाही. तुम्हाला कणखर बनायचं असेल तर स्वतः जिद्दीने लढायला शिका. कुणाचा आधार घेत बसाल तर फक्त बांडगुळासारखेच आयुष्य जगाल. दुसऱ्यांना आनंद वाटणारा व्यक्ती हा कायमच तोट्यात असतो. कारण आनंद घेणारे आनंद घेऊन जातात, पण वेळेत पुन्हा त्या व्यक्तीला आनंद देण्यास मात्र विसरतात.